Hi, affiliate marketing काय आहे, ते कसं करायचं असतं हे तुम्हाला माहिती आहे का? काही लोकांना माहिती असेल तर काही लोकांना माहिती असेल. त्याची डेफिनेशन मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिलं की इथे जे कोर्सेस आहे ते पूर्ण शिकून स्किल्स मॉनिटाईज करून तुम्ही ॲज अ फ्रीलान्सर लाईफमध्ये ग्रो करू शकता. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की याच बिजगुरुकुलमध्ये आपण ॲज अ अफिलिएट मार्केटर कसं ग्रो करू शकतो. तर इथे वेगवेगळे 5 ते 6 बंडल्स आहे ज्याच्यामध्ये कोर्सेस आहे, ते तुम्ही स्वतः शिकायचे आहे आणि त्याचं इम्पॉर्टन्स लोकांना तुम्ही पटवून द्यायचं आहे, कन्व्हिन्स करायचं नाही आहे, इम्पॉर्टन्स पटवून द्यायचं आहे फक्त. आणि हे शिकून तुम्ही लाईफमध्ये कसं ग्रो करणार आहात हे तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. आणि या बंडल्सवरती जर सेल आला तर कंपनीकडून तुम्हाला कमिशन मिळतं आणि त्यालाच Affiliate Marketing असं म्हटलं जातं. तर इथे weekly 4 to 5 sessions, webinars live तुम्हाला दिले जातात, ट्रेनिंग सेशन्स, तसेच रेकॉर्डेड खूप सारे ट्रेनिंग सेशन्स इथे अवेलेबल आहे. शिवाय माझं गायडन्स तर तुम्हाला अगदी टोटली म्हणजे फ्रीमध्येच तुम्हाला मी देणार आहे. पण इथे रजिस्टर्ड अफिलिएट्सनाच Affiliate Marketing करण्याची संधी प्राप्त होते, हे मात्र तुम्ही विसरू नका. आणि जे लोक इच्छुक आहेत त्यांनी मला व्हॉट्सॲप करा, मी व्हॉट्सॲप नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर मला व्हॉट्सॲपवर गाईड विथ your name असा मेसेज करून पाठवा, मी तुम्हाला डिटेल्स पाठवेन. Okay, bye.